गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
यु.पी.आय गँग 6 महिन्यांकरता कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार. करवीर तालुक्यासह कोल्हापूर जिल्हा परिसरामध्ये यु.पी.आय गँग या नावाने कुख्यात टोळी असणाऱ्या गँगला 6 महिन्यांकरता जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले आहे. सदर टोळीतील टोळीप्रमुख उमेश खंडेराव पाटील, राहणार साने गुरुजी वसाहत, कोल्हापूर, संजय दशरथ कांबळे, राहणार स्मशानभूमीजवळ कळंबा, राजेंद्र दिनकर गायकवाड, राहणार शाहूगल्ली कळंबा, रवींद्र सदाशिव सुतार, राहणार डी वॉर्ड उत्तरेश्वर पेठ कोल्हापूर, मिलिंद मोहनराव घरपणकर, राहणार गोरक्षनाथ मठासमोर कळंबा यांनी निर्माण केलेल्या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी व परिसरातील वास्तव्यामुळे बाधित झालेले सामाजिक पुनःप्रस्थापित करण्यासाठी करवीर पोलीस निरीक्षक यांनी टोळी हद्दपारीचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्याकडे दिला होता. या प्रस्तावाप्रमाणे चौकशीकरता गडहिंग्लज विभाग गडहिंग्लज यांना नियुक्त केली होती. त्यांनी चौकशी करून अहवाल हद्दपारी तथा पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांच्याकडे सादर केला होता. त्यानंतर समक्ष घेण्यात आलेल्या सुनावणीवेळी टोळीप्रमुख व टोळी सदस्य यांना आपली बाजू मांडण्यासाठी पुरेसा वेळ दिला होता. यावेळी घेण्यात आलेल्या सुनावणीमध्ये त्यांनी निर्माण केलेल्या अवैध गुन्हेगारी कृत्यामुळे सामान्य नागरिक व समाजामध्ये दहशत माजविणे आणि सामाजिक स्वास्थ्य बाधा निर्माण करत असल्याचे स्पष्ट झाले आहे. सदरच्या टोळीचा वाढता गुन्हेगारीस प्रतिबंध व्हावा व सार्वजनिक शांतता सुव्यवस्था राहावी याचे हित लक्षात घेता हद्दपार अधिकारी तथा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिनांक 12/11/2024 पासून यु.पी.आय गँगच्या प्रमुखासह सदस्यांवर जिल्ह्यातून हद्दपार केले आहे. या आदेशाची पत्र करवीर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना दिले आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.